गानसम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकर यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त मंगेशकर कुटुंबियांच्या वतीने संगीत क्षेत्रातील सेवेबद्दल दिला जाणारा दीदी पुरस्कार ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर व दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांच्या हस्ते गायिका विभावरी आपटे जोशी यांना प्रदान करण्यात आला. यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमात भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर, प्रसिद्ध गायक राहुल देशपांडे, भारती मंगेशकर, आदिनाथ मंगेशकर, संयोजन समिती सदस्य व गायिका मनीषा निश्चल, निश्चल लाताड आदी उपस्थित होते. यावेळी सादर झालेल्या विश्वमोहिनी लता दिदी या सांगीतिक मैफिलीने रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले. भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्यासह गायक राहुल देशपांडे, गायिका विभावरी आपटे जोशी, मनीषा निश्चल, प्राची देवल, गायक श्रेयस बेडेकर यांनी लता दिदींची अजरामर गाणी सुरेल पद्धतीने सादर केली. मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्याविषयी हृदयनाथ मंगेशकरांनी लिहिलेल्या आठवणींचे वाचन करत मास्टरजींच्या काही चीजा सादर केल्या. तसेच मंगेशकर आणि देशपांडे कुटुंबियातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. लता दिदींची काही गाणी व त्यातील बारकावे, त्यावेळचे किस्से मंगेशकर यांनी सांगितले. रवींद्र खरे यांचे ओघवते निवेदन, सिंथेसायझरवर विवेक परांजपे व अमृता ठाकूर देसाई, तबल्यावर डॉक्टर राजेंद्र दुरकर व विशाल गणरतवार, बासरीवर निलेश देशपांडे, सतारीवर प्रसाद गोंदकर, ॲक्टोपॅडवर ऋतुराज कोरे, गिटारवर विशाल थेलकर यांनी साथसंगत केली.
नमस्कार, मी विभावरी आपटे जोशी. आज मंगेशकर कुटुंबियांतर्फे देण्यात येणारा दीदी हा पुरस्कार म्हणजे माझं भाग्य आहे की मला तो मिळाला आहे. तर मला खरं तर शब्दात व्यक्त करणं भावना माझ्या खूप अवघड आहे, कारण माझ्यासाठी हा खूप मोठा आशीर्वाद आहे. देवाच्या कृपाने कृपेने मिळालेला हा खूप मोठा आशीर्वाद म्हणेन मी. कारण दीदींचा स्वर ऐकत म्हणजे लहानपणापासून जेव्हा गा गातही नव्हते, काही कळत नव्हतं, तेव्हापासून नकळत कळत नकळत ते स्वर ऐकत ते संस्कार होत गेलेत. आणि जेव्हा मी गायला लागले तेव्हा तर दीदींना गुरुस्थानी मानून त्यांचं गाणं ऐकून अभ्यास करून ते समजण्याचा प्रयत्न आत्मसात करून मी गायचा प्रयत्न करते, अजूनही असाच करतही राहीन. तर त्यामुळे खूप मोठा क्षण आहे माझ्यासाठी. आणि पंडितजींकडे तर मी गाणं शिकते, ते गुरु म्हणून मला लाभलेत, ही एक दुसरी ईश्वरकृपा आहे. तर पंडितजींच्या हस्ते दीदींच्या नावाचा पुरस्कार, त्यामुळे माझ्यासाठी हा खूप मोठा आशीर्वाद समजते मी. धन्यवाद.
नमस्कार. आजच हा कार्यक्रम इथे विश्वमोहिनी लता दिदी हा कार्यक्रम पार पडला. मंगेशकर कुटुंबियाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यात स्वतः पंडितजी हृदयनाथजी मंगेशकर आणि राहुल देशपांडे यांची पण उपस्थिती होती. आणि विभावरी, प्रसिद्ध गायिका विभावरी आपटे जोशी हिला या दीदी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि दीदींची सगळी गाणी आम्ही सगळी तर नाही घेऊ शकत, पण काही निवडक गाणी आम्ही इथे आज सादर केलीत. दीदींच्या गाजलेल्या गाण्यांपैकी काही मराठी, हिंदी गाणी आम्हा आम्ही आज इथे सादर केलीत. आणि रसिकांचा अगदी खूप छान प्रतिसाद मिळाला, वन्स मोर वगैरे.